कुठे जायचंय चिकू आपल्याला?
गार्डनमध्ये.
गार्डनमध्ये. गार्डनमध्ये कुठे?
फोटो काढायला.
फोटो काढायला.
अरे वा, लाडूबाई किती छान दिसते आपली.
चला आता मम्मा तुला रेडी करते. हां, हाय कर.
हाय.
नमस्कार, Nilam's Cornerमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आमच्या एंजलने आज काय घातलंय?
साई.
साडी नाही, nauvarisaree.
नमासाई.
हां, आणि आम्ही एंजलला थेरगाव बोट क्लब गार्डनमध्ये घेऊन जाणार आहे एंजलचे फोटोज आणि व्हिडिओ काढायला. हो ना बेटा? चला तर आता आम्ही रेडी झाल्यावर बोलू. Bye bye.
Bye bye.
Hairstyle करायची चिकूची आता.
चिकू, ही कोणाची रूम आहे बेटा?
माझी.
ही आमच्या एंजलची रूम आहे.
एंजल 5 मंथची होती तेव्हाचा photoshoot केला होता, तेव्हाचा फोटो आहे.
किती छान फोटो आहे ना?
फक्त 5 मंथची होती एंजल तेव्हा.
हो. आणि एंजलला त्या दिवशी असा ड्रेस पाहिजे होता घालायला.
चिकूची आज हेअरस्टाईल करते nauvari वर. आता हेअरकट करायचं आहे ना? कोण करणार आहे कटिंग तुझी?
मिम्मी म्हणजे जळगावची मिम्मी.
माझी मम्मी.
माझी.
हे माझं आहे. आता एंजलला दिलं मी. हा, तुला देऊ? ठीक आहे. माझं जे आहे ते सगळं एंजलचं आहे. हो ना बेटा? वाव, कशी दिसते आमची एंजल.
अरे वा,
एवढं शांतपणे कोणाचीच मुलगी एवढं करू देत नाही.
बिलकुल नाही.
असे फ्लॉवर्स पण लावायचे तिला मग.
तुझं कलेक्शन खूप छान आहे स्वीटू, सगळंच makeup च्या वस्तू वगैरे खूपच छान आहेत.
आता ते सामान सगळं एंजलचं आहे. हो ना बेटा? मॅचिंग
नका.
थांब ना बाळा, दाखव डॅडीला दाखव कशी दिसते आमची एंजल.
नका नका.
एकदम छान लाडूबाई.
नाकाला पण हो, ही नाही बेटा, नाकाला दुसरी. तू नथ नाही म्हणते ना घालायचं?
एंजलला नथ नाही घालायची म्हणून. दाखव बेटा. ओके.
इकडे बघ पिल्लू, दाखवते. एकदम छान.
शूज नंतर, शूज नंतर. इकडे बाळा. चिकू. ओके, तोंडात नाही बेटा.
खूप छान दिसते रे स्वीटू ते.
चिकू, makeup चे पैसे कोण देणार? कोण देणार makeup चे पैसे? डॅडी.
आणि कोणाला द्यायचे makeup चे पैसे?
स्पेशल nauvarisaree साठी घेतली आम्ही, हो ना? हा बेटा, इकडचा पाय. ओके. हा, चला आता तिकडचा पाय.
दाखव कसं दिसते चिकू.
थांबा थांबा, नेकलेस नेकलेस नीट करतो बेटा. ब्लाऊज खूप लूज होता म्हणून अशी डिझाईन केली आहे. माझी बांगडी घातली मी यात, म्हणजे डिझाईन पण होऊन जाते आणि ब्लाऊजची फिटिंग पण होते.
छान पण दिसते.
हो बेटा, चला. एंजलला खूप घाई झाली आहे. इयररिंग्स घालायचे? बरं, नाही, नथ पण नाही घालायची आमच्या बाळाला. बरं ठीक आहे. डॅडीला सांग मी कशी दिसते.
वाव चिकू, खूपच छान दिसते आमची लाडूबाई.
अरे बापरे. <laughs> असं ना, व्हेरी गुड. झाली हेअरस्टाईल.
वाव स्वीटू, खूपच छान दिसते पूर्ण.
अरे वा चिकू, हाय. आपण कुठे जायला निघालोय आता? तर आता आम्ही पिंपरी चिंचवडमधील थेरगाव बोट क्लब गार्डनमध्ये जायला निघालोय. आणि एंजलच्या सेकंड बर्थडेचं आणि थर्ड बर्थडेचं photoshoot आम्ही त्याच ठिकाणी केलं होतं. आणि आधी आमच्या एंजलला असं वाटत होतं की आज तिचं photoshoot आहे, हो ना? पण तिच्या मोबाईलमध्ये क्लिक करायची आज व्हिडिओज आणि फोटोज. तुला प्रोफेशनल photoshoot करायचं होतं का? हो, नेक्स्ट टाइम आहे बेटा. <laughs> तर आता आम्ही गार्डनच्या बाहेर पोहोचलोय.
आणि आम्ही आता गार्डनमध्ये एंट्री केली आहे. आणि एंजलने काय घेतलंय? कोणी घेऊन दिली? मी एंजलला घरून लिपस्टिक नव्हती लावली, पण एंजलने रस्त्याने लिपस्टिक घ्यायला लावली हो ना, कारण एंजलला लिपस्टिक लावायची आहे. लिपस्टिक लावणार आहे तू? कुठे बघते?
<laughs>
समजलं मला. तर एंजल आमची बघा मागे बघते. स्लाइड्स आणि खेळायचं आहे तिकडे.
उचलू आपण.
गार्डनकडे बघत होती ना बेटा? मी तुझ्यासाठी दुसरा ड्रेस पण आणलाय घरून. आपण फोटोज क्लिक करून झाल्यानंतर दुसरा ड्रेस चेंज करू तुझा, ठीक आहे?
photoshoot झाल्यानंतर तिकडे खेळू आपण. ओके.
बघ ना लिपस्टिक कसं लावायचं ते पण माहिती आहे. मी एंजलला फर्स्ट टाइम लिपस्टिक लावते, कारण ती रस्त्याने रडत होती लिपस्टिकसाठी. आतापर्यंत मी तिला एकदा सुद्धा लिपस्टिक नव्हती लावली. पण ठीक आहे, आपण लगेच पुसू आपण बेटा, जास्त नाही लावत मी. असं करतात का लिपस्टिक लावल्यावर? आता क्लोज क्लोज. कशी दिसते एंजल आमची? फर्स्ट टाइम लिपस्टिक लावली आमच्या एंजलने. नाही बेटा बस आता, चला आता. आणि इकडे आमच्या एंजलचा photoshoot झालं होतं last time, pre birthday photoshoot. बरं, एंजल म्हणते माझी लिपस्टिक दे ना.
अरे बापरे,
तुझी आहे का ती? बरं ठीक आहे. कोणी घेऊन दिली तुला? आणि डॅडीने घेऊन दिली. वा वा, म्हणून डॅडीकडे जायचंय तिला आता.
घेतो बेटा एक मिनिट.
छान दिसतं आमचं बाळ खूप. आता कसा व्हिडिओ बनवायचा आहे बाळाला? कसा बनवायचा आहे? चिनू चिकू काय बघते? एंजल photoshoot बघते.
अरे चिकू, काय चालू आहे तिकडे पिल्लू? खाली काय चालू आहे?
कसं कसं केलं आमच्या एंजलने?
कसं केलं चिकूने?
अरे
अरे बापरे.
आता काय करायचंय तुझं? काय करायचंय बेटा? चिकू आता काय करायचंय तुझं? photoshoot.
जिंग चिकू जिंग चिकू जिंग. ये fast fast fast.
जोरात. चिकू काय करते बेटा?
मी तिकीट होते.
इकडे बघ आता, राऊंड मार, राऊंड मार ना, राऊंड राऊंड मार आणखी एक. इकडे बघ ना मम्माकडे ये. राऊंड मार आता, राऊंड पदर धरून ये. चलो चलो, इकडे बघ मम्माकडे ये. राऊंड मार आता, राऊंड पदर धरून ये. चलो चलो, इकडे बघ मम्माकडे ये. हे बघ आता व्हिडिओ. चिकू राऊंड मार, राऊंड राऊंड.
नाही. बाबू तो.
चिकूला एकदम डेंजर व्हिडिओ काढावे लागतात तिचे.
स्वीटू, किती घाम आला तुला बघ ना, तू किती करते बाबा एंजलसाठी
पावसात पण मला घाम आला एंजलच्या मागे जाऊन जाऊन. आणि एंजलच्या मनानुसार करावं लागतंय. पूर्ण गार्डन फिरून झालंय आमचं.
सगळं.
आता आमच्या एंजलला स्लाइड खेळायला जायचंय. हो बेटा, आता काय खेळायचं एंजलला? स्लाइड्स. हो हो हो, गेला तो डॉगी. चिकू मामाने photoshoot कसं केलं? एक नंबर.
सगळं एक नंबरच करते एंजलची मम्मा एंजलसाठी बाबा.
हो बेटा हो. बाकीच्या मुली बिलकुल सुद्धा हेअरस्टाईल नाही करू देणार.
नाही.
तिची मम्मा मध्ये उभे आहे ना, माझी चापत या.
दुखलं नाही ना बेटा? दुखलं नाही ना थोडं पण? बरं, ओके.
मम्मा, तो मध्ये तुम्ही काय आणलंय?
मी का भेंड्याची भाजी पोळी खायची तुला? ओके, मी टिफिन पण आणलाय. आणि आणखी? तर या ठिकाणी आम्ही आमच्या एंजलचं प्री बर्थडे photoshoot केलं होतं. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला व्लॉग बघितलाच असेल. आणि आता आमच्या एंजलने कपडे चेंज केले आणि कुठे जायचे आता?
चिकूला खूप घाई झाली आहे.
खूप घाई झाली आहे. चला चला चला.
हो. चला चला चल स्वीटू.
कुठे जायचंय चिकूला?
स्लाइडवर.
कसं वाटतंय चिकूला? एक नंबर.
तर आमच्या एंजलची nauvarisaree आम्ही पुण्यातील विश्रामबाग वाडा चौकातून शालघर नावाच्या शॉपमधून घेतली आहे. आणि आम्ही एंजलचे मोस्टली फ्रॉक्स वगैरे तिथूनच घेत असतो. त्या ठिकाणी ट्रेडिशनल फ्रॉक्ससुद्धा खूप छान मिळतात आणि nauvarisaree सुद्धा खूप छान मिळते त्या ठिकाणी. आणि प्राईस मात्र फिक्स असते.
प्राइसमध्ये काहीच निगोशिएशन नाही.
हो, पण क्वालिटी खूप छान असते कपड्यांची. तुम्हाला पण जर तुमच्या लहान मुलींना ट्रेडिशनल फ्रॉक्स किंवा nauvarisaree घ्यायची असेल तर तुम्ही शालघर नावाच्या शॉपमधून घेऊ शकता. <laughs> तर बघा पाऊस येतोय तरी सुद्धा आमची एंजल आता बाहेर यायचं नाही म्हणते. जास्त जोरात नाहीये पण पाऊस.
नाही,
पाऊस नाही लागत आहे आता एंजलला.
जास्त वरती नाही.
<laughs>
<laughs>
चल चिकू आता घरी.
नाही.
आणि आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालोय. चिकू बाय कर.
बाय.
कसं झालं आज? एक नंबर.
घे चहा स्वीटूसाठी.
<laughs> कोणाचा गॉगल लावते चिकू? <laughs> आम्ही अलिबाग गेलो होतो तेव्हाचा गॉगल येतो माझा, आता एंजल लावते. तर एंजल, मी आणि अमू मागेच अलिबागला सुद्धा जाऊन आलो, पण तो व्लॉग माझा एडिट करायचा बाकी आहे, कारण मला एडिटिंग करायला आणि व्हॉइस ओव्हर करायला बिलकुल सुद्धा टाइम नसतो. तर आता आज आमची एंजल व्हिडिओचा एंड करणार आहे. चल बेटा, काय कशी बोलते मम्मा, कशी बोलते बोल ना. तर आजचा व्लॉग आवडला असल्यास काय व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला thank you, bye bye.
अरे वा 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 वा.
Bye.
आणि पुढचा व्लॉग नक्की बघा. आणि पुढचा व्लॉग हा अलिबागचा असणार आहे.
नक्की बघा.
अलिबागला जाऊन आम्हाला 1 मंथ झाला, 1 मंथ झाला ना मग?
हो, जवळपास.
आणि अजून सुद्धा मी व्हिडिओ एडिट केला नाहीये, तर तो लवकरच मी अपलोड करेल. चला तर मग तोपर्यंत बाय बाय.